वळसंग हद्दीत खुलेआम अवैध धंद्यांना लगाम घालणार कोण? वळसंग हद्दीत खुलेआम अवैध मटका जुगार, दारू, ताडी, गॅस पॉईंट, गुटख्याची विक्री सुरू. अवैध धंद्यांना लगाम घालणार कोण? वळसंग ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत गेल्या काही महिन्यांपासून अवैध धंद्यांना उधाण आल्याचे चित्र दिसून येत आहे. गोदुताई नवीन विडी घरकुलासह गावागावात खुलेआम अवैध दारू, रासायनिक ताडी, fruit beer, gas point, petrol, मटका जुगार, गुटख्याची विक्री होत आहे. ग्रामीण भागातील मुख्य रस्त्यांवर असणाऱ्या हॉटेलात बेकायदेशीरपणे दारूची विक्री मोठ्या प्रमाणावर होत आहे. मात्र पोलिसांसह सर्वच प्रशासकीय यंत्रणेचे सोयीस्कर दुर्लक्ष झाले असून दिवसेंदिवस अवैध धंदे फोफावत असल्याचे दिसून येत आहे. बेकायदा दारू विक्रीबरोबरच ग्रामीण भागात गुटखा, गॅस पॉईंट, पेट्रोलचीही बेकायदेशीरपणे विक्री अनेक ठिकाणी होत आहे. गोदुताई विडी घरकुल भागात काही पानटपऱ्या, गॅस पॉईंट, पेट्रोल, गुटख्याची खुलेआमपणे विक्री केली जात आहे. बेकायदेशीरपणे होणाऱ्या रासायनिक ताडी विक्री, फ्रूट बिअर, दारू, गॅस पॉईंट, पेट्रोल आणि गुटख्याच्या विक्रीचे दरही बेकायदेशीर आहेत. दीडपट ते दुप्पट दराने याची खुलेआमपणे विक्री होत आहे. नवीन विडी घरकुल मुख्य रस्त्यांवर बेकायदेशीर धंदे खुलेआमपणे सुरू असतानाही कारवाई झाल्याचे चित्र कोठेच दिसून येत नाही. संबंधित बीट अंमलदारांना बेकायदा धंद्याची माहिती असून देखील सोयीस्कर दुर्लक्ष केले जात असल्याचे चित्र आहे. पोलीस विभागाचे सोयीस्कर या अवैध व्यवसायाकडे दुर्लक्ष होत असल्याने वळसंग हद्दीतील अवैध धंद्यात दिवसेंदिवस वाढ होत आहे. अशा धंदेवाल्यांवर कोणाचीच जरब नसल्याचे चित्र आहे. काही पोलिसांची चिरमिरीची वृत्तीच याला कारणीभूत असल्याची चर्चा असून काही पोलीस कर्मचारी या अवैध विक्रेत्यांकडून वरकमाईत गुंतलेले दिसतात. एखाद्या महिन्याला वारी चुकली तर दुसऱ्या महिन्यात डबल द्यावे लागत असल्याची चर्चा आहे. एकूणच या साऱ्या प्रकारामुळे ग्रामीण भागात अवैध व्यवसाय जोमात सुरू असल्याचे दिसत आहे. यामुळे गुन्हेगारीतही मोठी वाढ झाली आहे. याला लगाम घातला जावा अशी मागणी सर्वसामान्य विडी यंत्रमाग कामगार महिला नागरिकातून होत आहे.